येणारा पावसाळा मोठ्या प्रमाणात असल्याने हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे. मात्र जून महिना संपत आला, अजून धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये अद्याप पावसाला सुरुवात झाली नाही. यामुळे कोयना, वारणा धरणामध्ये मर्यादित पाणीसाठा आहे. जून महिन्यामध्ये मुसळधार पाऊस पडून धरणामध्ये पाणीसाठ्याची क्षमता पूर्ण झाली व 15 जून ते 15 ऑगस्ट दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडला तर महापूर येण्याची दाट शक्यता असते. यावेळेला जूनमध्ये पाऊस बरसलाच नसल्याने शिरोळ तालुक्यातील नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. 27 जून 2024 रोजी राजापूर बंदरात पाणी पातळी 9 फूट 9 इंच इतकी आहे. तर 30 जून 2023 रोजी राजापूर बंदराची पाणी पातळी 9 फूट 3 इंच होती. तर सध्या राजापूर बंधाऱ्यातून 6250 इतका पाण्याचा विसर्ग होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, राजापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.